व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काल दसरा झाला आणि तुम्ही बोलतील दसरा झाला आणि तयारी करून कुठं चाललेले आहे तुम्ही. मी जाऊन आले, सखी ग्रुपचा गोंड्याचा कार्यक्रम होता. आत्ता 15 ते 16 दिवसात दिवाळी येते आणि दिवाळीची ऑर्डर भरपूर आहेत आणि त्याच्यामध्ये बरेचसे पार्सल माझे राहिले, जे मी आता दिवाळीसाठी जे होते ते सगळे हे केले होते, म्हणजे पाठवले होते, परत आलेत. कारण काय, पाऊस होता बऱ्याच ह्याच्यात. आता उद्यापासून परत त्या जोमाने कामाला लागावं लागेल. तुम्हाला दिवाळीची कुठली ऑर्डर तुमची माझ्याकडे पेंडिंग असेल तर आठवण करून द्या, कारण बरेचसे ऑर्डर आहेत. किंवा तुम्हाला अजूनही ऑर्डर द्यायचं असेल तर नऊवारी आहे किंवा खणाचं परकर पोलकं आहे, साडीचे परकर पोलके आहेत, फ्रॉक आहेत, पैठणीचे ब्लाऊज आहेत, पैठणीचे आहेत आणि बाळांत विडे आहेत, ते बरेचसे ऑर्डर आहेत. जसं जसं जमते तसं तसं पूर्ण करायला लागले. नवरात्री तर खूप छान झाली आणि ऑर्डर पण पूर्ण केले. फक्त जे पार्सल गेले होते ते परत आलेत. आता ते सगळं लक्ष देऊन मला ते परत पाठवावं लागतील. आणि इरकल साडीबद्दल तुम्ही खूपदा विचारता. ही आहे म्हणजे असं प्युअर इरकल. तुम्ही हे पदर पाहू शकता, प्युअर आहे साडी पूर्ण, पदरच नाही. आणि पदराला असे ह्या गोंडे आहेत, हे बनवून घेतलेले आहेत हा गोंडे ह्याचे. आणि ह्याचे काठ असा आहे, ह्याच्या हे जे हे आहे चेक्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यात कलर पाहू शकता, ब्लू, ग्रीन, मरून, व्हाईट, जास्त करून ब्लू आणि ग्रीन दिसते आणि खूप सुंदर दिसते. ह्याच्यावर चोळीचा ब्लाऊज खूप छान दिसते. माझं असंच हे मॅचिंग होतं म्हणून मी हे वेअर केले. गावाकडे तर गेल्यानंतर जास्त करून मी इरकल साड्याच जास्त वापरण्यात येतात. ही साडी मी काल दसऱ्याला हे केले होते, तर एक दोघी मैत्रिणी परत ह्याच्यावरचे फोटो बघून 5-6 जणांचे ऑर्डर आहेत. मी जेव्हा सोलापूरला जाईन, मी जिथून घेते तिथून व्हिडिओ कॉल करून तुम्हाला त्या साड्या दाखवणार आहे. किंवा मी ज्यांनी ऑर्डर दिले मी त्यांना पण सांगितलेले व्यवस्थित हे करून ते फोटो वगैरे पाठवले, तुम्हाला पसंत पडले तर त्या साड्या मागवणार आहे. ते मला वाटतं एक 8-9 साड्यांची ऑर्डर आहे. प्युअर रेशमीमध्ये येते ही साडी. ही वेगवेगळी ह्याच्या किमती आहेत. स्टार्टिंग ह्याची 4000, 3000पासून आहे. जसं तुम्ही त्याची क्वालिटी जास्त असेल, कमीत कमी 4 ते 5 हजारामधली ही साडी तुम्ही घेतली तर याला शाईन किंवा जे मऊ सूत आहे ते खूप छान आहे. आणि जे सेमी असतं ते असं काय बोलतात जाडसर असतं, तर ते लक्षात येतं. ह्या आता मी खांद्यावरून पदर घेऊन हे दाखवते तुम्हाला. खूप सुंदर वाटते ही साडी. हे बघा, इतकी सुंदर दिसते लुक वाईज. हे ड्राय जास्त करून घरी तर धुवतच नाहीत आणि ड्रायक्लिनला पण मला आयडिया नाही आहे, कारण मी हे दिलेलं नाही आहे. मी थोड्या दिवस वापरते, नंतर सासूबाई किंवा आई असं वापरतात, मग मी परत नवीन आणते, असं करते. आणि त्या एकदा पाण्यात घातल्या की त्याची बोलतात ना चोथाच होतो, असं होतं. इतकी सुंदर ही आहे. ह्याचे फोटो मी थंबनेलला लावलेलेच आहेत. खूप सुंदर दिसते, एकदम चापून चुपून बसते, प्युअर इरकलमध्ये. नेहमी जिथं घेते मी तिथूनच हे करते, जे मटेरियल आणते मी तिथूनच साड्या, कारण खूप जुनं दुकान आहे, विश्वासाचं दुकान आहे. बऱ्याच ठिकाणी साड्या सेम दिसतात पण किमती त्याच्या कमी जास्त असू शकतात क्वालिटीनुसार. असं ही तुम्हाला साडी मी सांगते 3, 3.5, 4, 5 असं वेगवेगळं, आणि कुठे त्याची किंमत 2-2.5 पण असू शकते, पण त्याची क्वालिटी फरक असते. जिथून मी साड्या घेते, नऊवाऱ्या राहू दे किंवा हे राहू दे, रिजनेबल आणि डिस्काउंटमध्ये देतात. पण मोस्टली हातमागावरच्या किंवा ह्याच्या साड्या असतील तर ते महागच असतात आणि ह्या कदाचित हातमागावरच्याच ह्या साड्या असतात, कारण ह्याचे धागे ते तुमच्या लक्षात आलं तर ह्याची विण ते ज्यांना कळतं त्यांना हे लक्षात येतं. तर हे झालं आणि हे तर झालं दिवाळीच्या ऑर्डरबद्दल. तुम्हाला कुठलीही ऑर्डर द्यायचं असेल तर माझा नंबर आहे 9422666530 वरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ब्लाऊजचं असेल, काहीही असेल, तुम्ही व्हॉट्सअपवरती मला मेसेज करायचं. मी दिवसभर समजा व्हॉट्सअपवरती तुम्हाला रिप्लाय नाही दिलं तर मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत रिप्लाय देते आणि तुम्हाला जे असेल तुमच्या बजेटनुसार तुमच्या ज्या काही ऑर्डर असतील ते घरपोच देण्याचा आम्ही प्रयत्न करतो लवकरात लवकर. पण तुम्ही थोडंसं लवकर मला ऑर्डर द्या. कोणाचे तर मेसेज यायला लागले बघते, कारण हे ऑर्डरचेच असतात. ओके, जास्त करून माझ्या ह्याच्यावरती माझ्या ऑर्डरबद्दलच जास्त चौकशीचे असतात आणि ग्रुपचे ते फोटो ते असतात, त्या मैत्रिणींचे ते असतात. मी दिवसभर शक्यतो मोबाईल बघत नाही, मी संध्याकाळचं मोबाईल हे करते, कारण दिवसभर शिलाई हे ते ऑर्डर आणि जे व्हिडिओ शूट केलेले असते त्याचं एडिट ते करते. आणि अगर व्हॉट्सअपमध्ये बघत बसले किंवा इंस्टाग्राम बघत बसले तर कधी तो वेळ निघून जातो हे कळत नाही, त्यामुळं थोडंसं लांब राहते तरी खूप पाहण्यात येते. पुढे उठून कुठं डोळ्याला त्रास झाला आणि काय झालं तर मला देण्याचे घेणे पडतील, भीती वाटते मला सुद्धा, कारण हे वापरणं तेवढं चांगलं नसतं मोबाईल, हे तुम्हालाही माहिती आहे. तर रेग्युलर कामं व्यवस्थित चालू आहेत. क्लासबद्दल पण खूपदा विचारण्यात येतं, तर क्लास ऑनलाईन मी नऊवारीचे, वन पीसचे सगळे घेते, पण जसं टाईम जमतं तेवढे क्वांटिटीमध्ये तर पाहिजे. एक दोघे असतील तर मलाही होणार नाही, एक 7-8 जण जमले की मी ते क्लासेस घेते. तर अशा पद्धतीने काम चालू आहे. जे काही ऑर्डर असेल तर तुम्ही ऑर्डर केल्यानंतर बाकी काय हवं आहे तुम्हाला, कुठलंही पॅटर्न हवं असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही माझ्याकडे पाठवू शकता. तो कपडा अगर माझ्याकडे असेल तर मी तुम्हाला शिवून देईन. कपड्याची किंमत, शिलाई हे सगळं ॲड करून. अगर तुमच्याकडे कपडा असेल, तुमच्याकडे साडी असेल, त्याचे काही शिवायचे असतील तर त्याचंसुद्धा तुम्ही सांगेल तसं डिझाईन करतो आणि ते तुम्हाला सूट पण व्हायला पाहिजे. ते जितकं तुम्ही पैसे देता ते वसूल पण. त्यांचं काहीतरी डिस्कस चाललं आहे महत्त्वाचं, मला बोलवतात, म्हणलं हे पटकन विषय संपवते मग येते, काहीतरी असेल, कारण मुलीचं न ह्याचं शाळेचं हे ते चालू असतं, तर ते आवाज देत होते, म्हणजे पटकन करून येते. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल, तुम्हाला कुठलीही म्हणजे साड्यांचे हे अगर त्या साड्यामध्ये ती डिझाईन व्यवस्थित वाटत असेल, ड्रेस असो हे असो, तर ते मी तुम्हाला करून देईन. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला ती डिझाईन आवडते, तुम्हाला एकदा तरी ते वेअर करायचं आहे, तर स्वतःसाठी तुम्ही ते डिझाईन करून घेऊ शकता. म्हणजे ड्रेसचे, वन पीसचे कुठले असतील तर एक घरी वापरू शकता. बऱ्याचदा असं वाटतं की ही डिझाईन मला चांगली दिसेल का, हा वन पीस चांगला दिसेल का, मी कम्फर्टेबल दिसेल का, लोकं काय म्हणतील, हे आपण आधी कम्फर्टेबल आहो का ते घालून बघायचं, घरी वावरायचं, किंवा आपल्या दोघी तिघी मैत्रिणी असले की ज्या स्पष्ट सांगतील की हे चांगलं दिसतंय किंवा हे दिसत नाही हे, मग तसं त्यानुसार तुम्ही ते डिझाईन सिलेक्ट करू शकता. समजा कुणाचं काहीही मला देणं घेणं नाही, मला हा ड्रेस घालायचाच आहे, मी ह्याच्यात कम्फर्टेबल आहे, विषय संपला, जास्त विचार करायचा नाही. पण आपणाला काय सूट होतं हे आपणालाही कळतं आहे. आपण का अतरंगी आणि सतरंगी कसेही कपडे घालत नाहीत, हे सगळ्यांचंच हे आहे की लोकं आपल्याकडे बघतील असं आपण हे कुठलं फॅशन करणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी डिस्कस केल्यानंतरच तुमचा फायनली ड्रेस डिझाईन होतो. आणि ह्याच्यासाठी बाळंतविडा म्हणजे कुंचे दुपट्यासाठी खूप छान तुमचा रिप्लाय आला, त्याबद्दल धन्यवाद. तर असंच तुमची सोबत साथ राहू दे आणि काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, जसं व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करता. व्हिडिओ प्लीज पाहत जा. कटिंग आणि शिलाईचं मी म्हणते म्हणते पण शूट केलेत, मला एडिट करायला जमत नाही, खरंच सॉरी. जसं जसं जमेल तसं तसं हे करते. आणि थोडेफार नवरात्रीतले व्हिडिओ आहेत जेव्हा मला एडिट करायला बिलकुल जमले नाही ते पण व्हिडिओ येतील. एका दिवसाला दोन दोन टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण प्रचंड मेहनत करून ते व्हिडिओ शूट केलेले, ते आमच्या आठवणी म्हणून आम्ही हे जपणारच आहेत ते सगळ्या. तर असं मस्तपैकी सगळं चाललं आहे. आता दिवाळीची ऑर्डर बघते, तुम्ही नवीन नवीन डिझाईन कुठलेच तुम्ही टाकत नाही, तुम्ही डिझाईन हे करत नाही का, तर मला जे सांगतात मी त्यानुसार शिवून हे करते. आता मीही विचार करते की माझ्याकडचे काय डिझाईन आहे ते, कारण ते कधी केलेलं नाही आणि केल्यानंतर वाटतं की ते तसंच राहील का, ऑर्डर येईल की नाही असं. आणि मीशोचेही भरपूर व्हिडिओ हे आहेत कोलॅबरेशनमध्ये, पण होतच नाही आहे, त्यांना जसं हवं आहे तसं मला जमत नाही आहे. तर त्याचाही काय बोलतं एक दोघांशी चर्चा करणार आहे, मग त्यानंतर तेही काम मी करणार आहे. मध्ये विसलिंग थ्रू बरेचसे ऑर्डर आले, ते सगळं चालू होतं, परत तेही सुरुवात करते, बघू कसं कसं जमते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.